सोयाबीनवरील पिवळा मोझॅक रोग हा जो रोग आहे हा जर आपल्या शेतामध्ये जर आला तर हा आपला अख्खाचा अख्खा शेत हे बर्बाद करून टाकायची एवढी ताकद या येलो मोझॅक व्हायरसमध्ये आहे. नमस्कार शेतकरी मित्रांनो, Satish Ghungal Agritech या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. सोयाबीन पिकावरील पिवळा मोझॅक हा जो रोग आहे याचे मी आपल्याला ओळख करून देतो. आपण हे पाहू शकाल, हे पहा, आपण पाहू शकता या प्रकारचे पिवळे जर पानं आपल्या शेतात जर दिसत असतील तर हे आपल्यासाठी एक धोक्याची घंटा आहे. कारण की हा जो व्हायरस आहे हा व्हायरस एवढ्या जलद गतीने पसरतो, कारण की याला पसरायला कारण आहे आणि ती आहे मुख्य म्हणजे पांढरी माशी. आता हा जो पिरियड आहे या पिरियडमध्ये पांढरी माशी ही सर्वत्रिक सगळ्यांच्या शेतात असते आणि याचा प्रसार आणि पसार करायला पांढरी माशी कारणीभूत असते. कारण की ते पांढरी माशी कापूस, सोयाबीन या पिकावरील रस शोषण करते आणि हा जो व्हायरस असते हा व्हायरस आहे तिच्या पायाला चिपकून त्या झाडावरचा त्या झाडावर आणि पूर्ण शेतात, पूर्ण प्लॉटमध्ये आपल्या आणि आजूबाजूच्या सगळ्या शेतात हा पसरायचं काम करतो. तर आपण पाहू शकता हे असे जर पानं असतील आपल्या शेतात तर आपण सगळ्यात लवकर खबरदारी घ्यायला पाहिजे. या मोझॅकवरती आपल्याला जलद गतीने किंवा अत्यंत तातडीने यावर आपल्याला फवारणी करणे आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं, आपल्याला जर असे जर जास्त जर प्रादुर्भावग्रस्त म्हणजे असं जर आपल्याला झाड दिसलं म्हणजे आपल्याला हे झाड उपटणे आहे आणि असं उपटून हे जे प्रत्येक झाड आहेत हे एका थैलीत किंवा पोतळीत भरणे आणि शेताच्या बाहेर ज्या ठिकाणी म्हणजेच शेती म्हणजे सोयाबीन नसेल अशा ठिकाणी नेणे आहे. एकतर जमिनीत गाळून द्या किंवा जाळून द्या, म्हणजे जाळल्यानं काय होते हा जो व्हायरस हा नष्ट होईल. म्हणजे आपल्या शेतात जेवढे झाडं असतील तेवढे तेवढे उपटा, नेहमी नेहमी आपल्या शेतात फिरा, सर्वेक्षण करत राहा की आपल्या शेतात किंवा आपल्या सोयाबीनच्या प्लॉटमध्ये ह्या प्रकारचे पानं जर दिसले तर हे येलो मोझॅकचे लक्षण आहे. किंवा हा जो येलो मोझॅक आहे हा मुगबीन येलो मोझॅक या व्हायरसपासून होते, विषाणूजन्य रोग आहे. हा जो रोग आहे हा अत्यंत जलद गतीने हा पसरते. पांढरी माशी हे आता सगळीकडे आहे, त्यामुळे आपल्याला सर्वात यावर उपचार म्हणून आपल्याला एक काम करणे आहे. पांढऱ्या माशीसाठी आपल्याला तात्काळ फवारणी करणे आहे आणि पांढऱ्या माशीसाठी आपल्याला मी औषधी सांगतो. हा जर आपल्याला जास्त प्रादुर्भाव वाटला तर आपल्याला ॲसेटामाप्रिड हे जे औषधी आहे, जसं व्यापारी नावं जे आहेत कंपनीचे आपल्याला मी सांगतो, टाटा मानिक आहे, अशा बऱ्याचशा कंपन्या आहेत की जे आपल्याला ॲसेटामाप्रिड हे मिळते. एक बायफेन्थ्रीन आहे, ॲसेटामाप्रिड प्लस बायफेन्थ्रीन हे दोन घटक जे आहेत हे कारगर आहेत. थायोमेथॉक्झान जो आहे हाही घटक कामाचा आहे. एक हा जो आपण पाहू शकाल स्क्रीनवरती आपल्याला दिसत आहे, पांढऱ्या माशीसाठी सगळ्यात आणि सगळ्यात चांगला आहे. असे बरेचसे असे जे औषधी आहेत हे आपल्या पांढऱ्या माशीसाठी नियंत्रणात आणायला चांगले कारगर ठरलेले आहेत. तर आपण जे आपल्या स्क्रीनवरती दिसतात हे यापैकी कोणतीही औषध घेऊन तात्काळ फवारणी करा आणि आपल्या शेतात नियमित दररोज किंवा एक दिवसाआड आपण शेतात फिरा, फिरल्यानंतर आपल्याला जर असे प्रादुर्भावग्रस्त झाडं जर दिसले तर हे झाडं उपटून यांना जमिनीत गाळण्याचं काम करा किंवा जाळून टाका. हे जाळल्याशिवाय पर्याय नाही. आणि हा उपाय जो आहे हा सार्वत्रिक उपाय करावा लागेल, कारण की आपल्या शेताच्या बाजूच्या शेतकऱ्याचा जर त्याच्या शेतात जरी हा येलो मोझॅक जर असला तर त्यालाही असं सांगा, कारण की सजग व्हावं लागेल, जागृत व्हावं लागेल. हा व्हायरस जो आहे हा सार्वत्रिक कंट्रोल केल्याशिवाय पर्याय होत नाही. पांढरी माशी आपण रोखायचं काम करू शकतो, परंतु पांढऱ्या माशीला रोखणं एवढं सहज आणि सोपं नाही आहे. तर शेतकरी मित्रांनो, हे या प्रकारची मी माहिती दिली. ही जर माहिती आपल्याला आवडली तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर जर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.